मी ज्ञानवंत गुणवंत यशवंत सराव चाचणी क्रमांक अकरा. करायची सुरुवात कुशाली? ओके. जगातील सर्वात लहान देश कोणता?
Vatican City.
Mahatma Gandhi यांचे जन्मस्थळ कोणते?
Porbandar, Gujarat.
Mahatma Gandhi यांच्या आईचे नाव काय होते?
Putlibai.
Mahatma Gandhi यांच्या पत्नीचे नाव काय होते?
Kasturba Gandhi.
तिमिरातून तेजाकडे ह्या पुस्तकाचे लेखक कोण?
डॉक्टर नरेंद्र दाभोलकर.
उगवत्या सूर्याचा देश कोणत्या देशास म्हटले जाते?
जपान.
भारतीय हवाई दल दिन केव्हा साजरा केला जातो?
आठ ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीस स्थापन.
रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली?
कर्मवीर भाऊराव पाटील.
जगातील पहिले अंतराळ स्थानक कोणते?
सॅल्यूट वन.
कावळ्यांची शाळा या पुस्तकाचे लेखक कोण?
प केत्रे कलार केशवत्रे.
अंतराळात पाठवलेला भारताचा पहिला उपग्रह कोणता?
आर्यभट्ट एकोणीसशे पंच्याहत्तर.
शाबास. शिवाजी महाराज यांच्या आजोबांचे नाव काय होते?
मालोजीराजे भोसले.
श्री चक्रधर स्वामी यांनी स्थापन केलेला पहिला पंथ कोणता?
महानुभाव पंत.
गोवा या राज्याची राजधानी कोणती?
पणजी.
ओरिगामीची गंमत या पुस्तकाचे लेखक कोण?
अनिल अवचट.
भारतातील पहिली अणुचाचणी म्हणजेच अणुस्फोट कोठे करण्यात आली?
पोखरण.
जिभेवरील यांच्यामुळे आपल्याला विविध चवी समजतात.
रुचिकलिका.
बिबळ्या कडव्या फुलपाखराची मादी कोणत्या झाडाच्या पानावर अंडे घालते?
रुई.
गुजरात या राज्याची राजधानी कोणती?
गांधीनगर.
मांजरू आणि इतर कथा या पुस्तकाचे लेखक कोण?
राजू तांबे.
महाराष्ट्रात चादरी उत्पादनासाठी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे?
सोलापूर.
कोणता जिल्हा जिंकून शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे तोरण बांधले?
तोरणा प्रचंडगड.
लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे?
पुणे.
आसाम या राज्याची राजधानी कोणती?
दिसपूर.
पुस्तक वाचणारं फुलपाखरू या पुस्तकाचे लेखक कोण?
राजू तांबे.
अलिबाग हे कोणत्या जिल्ह्याचे मुख्य ठिकाण आहे?
रायगड.
शिवरायांची राजमुद्रा कोणत्या भाषेत होती?
संस्कृत.
भारताची द्राक्ष राजधानी म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो?
नाशिक.
मध्य प्रदेश या राज्याची राजधानी कोणती?
भोपाल.
एक किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम?
हजार ग्रॅम.
Very good.